नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, Bigg Boss Marathi सहा हा प्रचंड गाजत आहे. आता Bigg Boss Marathi सहा मधून पहिला स्पर्धक घराच्या बाहेर पडला आहे, त्यामुळे प्रेक्षकांना देखील मोठा धक्का बसला आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडणारी पहिली सदस्य ही दुसरी तिसरी कोणी नसून राधा पाटील आहे. राधा पाटील हिच्या जाण्याने तिच्या चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. बिग बॉसच्या घरातून बाहेर पडताना राधा पाटील खूपच भावूक झाली, ती रडू लागली. पण राधाने जाता जाता लावणी संबंधित मोठे वक्तव्य केले आहे. बिग बॉसच्या घरामधून बाहेर पडताच राधा पाटीलने मोठा खुलासा केला आहे, त्यामुळे चाहत्यांना देखील मोठा धक्का बसला आहे. रितेश देशमुखने तिला तिच्या भावना विचारल्या, त्यावेळी राधा पाटील लावणीविषयी म्हणाली की मला महाराष्ट्रासमोर सिद्ध करायचे आहे की आमचा शो घाणेरडा नाही, आम्ही लावणी व्यवस्थित करू शकतो आणि यापुढे व्यवस्थित करू. त्यानंतर बिग बॉसच्या खेळाविषयी राधा म्हणाली की ही माझ्यासाठी खूप मोठी संधी होती, पण मला खेळता आले नाही, पण मी पुढे जाईन, वेगवेगळ्या माणसांसोबत मी राहू शकेन, इतकी मी मॅच्युअर झालेली आहे. पहिल्या वेळेस मी अशा शो मध्ये गेले आहे, त्यामुळे यातील अनुभव मला पुढे काम देणार आहे, असं म्हणत अभिनेत्रीने तिच्या भावना जनतेसमोर ठेवले आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.